परभणी जिल्ह्यातील ब्राह्मणगाव येथील श्री अंबिका माता मंदिर येथे दीपस्तंभ प्रतिष्ठानच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मोतीबिंदू, मूतखडा, मणक्यावरील आजार, कान, नाक, घसा, हाडाचे फ्रॅक्चर, हृदयरोग, कॅन्सर, किडनी, डोळे तपासणी, अन्न प्रक्रिया, अपेंडिक्स आदींसह विविध आजारांवर तपासणी करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, भाजपा नेत्या प्रेरणा वरपुडकर तसेच या शिबिराचे आयोजक दिलीप काळदातेसह ब्राह्मण गावातील नागरिक मोठ्या संख्येने या आरोग्य शिबिरात सहभागी झाले होते.
भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सचिव दिलीपजी काळदाते यांनी खऱ्या अर्थाने मानवसेवा हीच ईश्वर सेवा हे ह्या उद्देश समोर घेऊन आज या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं. तर मी संपूर्ण खरं तर गावच्या सर्व महिलांच्या वतीनं त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते, कारण का आरोग्य शिबिराची जास्तीत जास्त हा फायदा हा महिलांना होतो, कारण महिला आपल्या आरोग्याकडं तेवढंसं लक्ष देत नाहीत आणि आज या सर्व महिलांसाठी हा आरोग्य शिबिर खूप उपयोगी ठरणार आहे. त्याच्यामध्ये सर्व रोग निदान शिबिर या ठिकाणी त्यांनी ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मेजर कॅटरॅक्टची जी ऑपरेशन्स आहेत, डोळ्याची जी ऑपरेशन्स आहेत ते या ठिकाणी करून आण आणण्यासाठी हे पुढाकार दिलीप भाऊने घेतला, त्याबद्दल मी त्यांचे पुनश्च एकदा आभार व्यक्त करते.
आज भारतीय जनता पार्टीचे आमचे जिल्ह्याचे सचिव आदरणीय दिलीपरावजी काळदाते यांनी महाआरोग्य शिबिराचा कार्यक्रम ब्राह्मणगाव या गावामध्ये आयोजित केला होता. या कार्यक्रमाला मी असेल, महानगराचे अध्यक्ष असतील, प्रेरणाताई असतील आणि आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित राहिलो. स्वतः पालकमंत्री महोदयांनी सुद्धा मोबाईलद्वारे शुभेच्छा दिलेल्या आहेत. एक अतिशय चांगलं काम आमच्या दिलीपराव काळदाते यांचं या सर्कलमध्ये, या तालुक्यामध्ये आहे आणि महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून ब्राह्मणगावामध्ये सर्वसामान्य जनतेला ज्या काही सुविधा आरोग्याच्या पाहिजे त्या सुविधा देण्याचं काम नक्कीच दिलीपराव काळदाते यांच्या माध्यमातून आम्ही करू. या इथं आता सर सरपंच, आजी माजी सर्वच उपस्थित आहेत. आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष सर्वजण या का कार्यक्रमाला उपस्थित आहेत. अतिशय चांगला कार्यक्रम झालेला आहे आणि आरोग्यसुद्धा आम्हीसुद्धा आमचं आरोग्य चेक करून घेतलं आहे. तसं आमचं आरोग्य चांगलं आहे. आम्हाला बघून आमच्या विरोधकाचं बी पी वाढत असतो. तिथं आमचा काय बी पी कधी वाढणार नाही, कधी वाढणार बी नाही. एक चांगलं काम आमचे दिलीपराव काळदाते आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, आरोग्य सुविधाच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये आदरणीय आरोग्य राज्यमंत्री माननीय नामदार मेघना दिदी बोर्डीकर साकोरे यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये काम सुरू आहे आणि चांगलं काम सुरू आहे.